तर पहा, जरांगे पाटलांवरती जेव्हा जरांगे पाटील नाशिकच्या दौऱ्यावरती होते त्यावेळेस कुणी जरांगे पाटलांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस जरांगे पाटील साल्हेर किल्ल्यावरती गेले होते तर त्यावेळेस कोणीतरी एक टेम्पो ड्रायव्हर होता, तो टेम्पो घेऊन जरांगे पाटलांच्या गाडीवरती टेम्पो घालवायचा प्रयत्न करत होता. पण त्यावेळेस जरांगे पाटील हे साल्हेर किल्ल्यावरून खाली उतरत असताना त्यावेळेस जरांगे पाटलांनी डायरेक्ट ज्यांचे सहकारी होते त्यांनी, पोलीस असतील त्यांनी डायरेक्ट त्या टेम्पोवाल्याला धरलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला कोणतरी का हल्ला करायला सांगितलं होतं असं त्यावेळेस त्यांनी सांगितलं. पण जरांगे पाटलांचं एवढं मन मोठं आहे की त्यांनी त्याला तिथेच माफ केलं. आपण ह्या गोष्टी एकदाच घडल्या नसून हे असं जरांगे पाटलांनी सांगितलं की आमच्याबरोबर असं 7 वेळेस झालेलं आहे. तर जरांगे पाटील त्यावेळेस वारंवार माफ करत आहेत, त्यांना काही बोलत नाहीत, त्यांची चौकशी करत नाहीत. त्यामुळे हे वारंवार त्यांचा फायदा घेत आहेत आणि ह्यामुळे हे वारंवार हल्ला 7 वेळेस केलेला आहे. तरी जरांगे पाटलांनी या बाबतीत सांगितलं पण नाही, त्यांना तिथेच माफ केलं. पण नेमकं हे कोण करतंय कोण हे सर्वांनी लक्षात घ्या. हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत, नेमकं हे हल्ला कोण करतंय. तर प्रथम कोण करत असणारे, एक तर राजकीय लोक प्रथम करत असणार आहेत. तर का करत असतील, कारण त्यांना ही भीती आहे की जरांगे पाटील येत्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटील निवडणुकीमध्ये उभा राहतात का काय, ह्याची त्यांना भीती असल्यामुळं ते त्या हल्ला करू शकतात. त्याच्यामुळं त्यानंतर जरांगे पाटील जेव्हापासून जो आरक्षणाचा लढा लढायला चालू केला, पण ज्यावेळेस जास्त आरक्षणाचा लढा हा जास्त व्यापी झाला, मोठा झाला, म्हणजे सप्टेंबर महिन्यापासून आंदोलन महाराष्ट्रभर पसरलं, तेव्हापासून मराठा समाज हे राजकीय लोकांचं कुणाचंही ऐकत नाही. त्यानंतर त्यांच्या फक्त विरोधात फक्त मराठा समाज जात आहे, त्यांना बोलत आहेत राजकीय लोकांना, पण त्यांच्या पाठीशी कुणीही उभा राहायला तयार नाही. म्हणून हे राजकीय लोक हे करू शकतात. कारण पण त्यांना हेच सांगणं आहे की जरांगे पाटलांनी वारंवार सांगितलं आहे की मला राजकारणामध्ये जायचं नाही, हे वारंवार सांगितलं आहे, तरी पण ह्यांना भीती आहे म्हणून हे असं करू शकतात. त्यानंतर काही ओबीसी नेते पण करू शकतात, कारण ओबीसी बांधव हे करू शकत नाहीत. कारण ओबीसी बांधव हे सर्वसामान्य गाव पातळीवरती आपण एकत्र सर्व एकत्र राहतो, एकमेकांच्या ताटामध्ये जेवतो, त्याच्यामुळे हे ओबीसी बांधव करू शकत नाहीत. ओबीसी नेते कोणते करू शकतात, ठराविक करू शकतात. काही असे बोलतात की काही कुऱ्हाडीच्या कोयत्याची भाषा करतात, मोठमोठ्या धमक्या देतात. काही लोक म्हणतात जरांगे पाटलांना भ्यायचं नाही, त्यांना कुणी घाबरायचं नाही, असे लोक पण करू शकतात. कारण सर्वच नेते त्यातले काही ठराविक चांगले नेते पण आहेत, पण काही ठराविक नेतेही करू शकतात. कारण जरांगे पाटलांनी ओबीसीमध्ये मागणी केलेली आहे. जरांगे पाटील ही मागणी वारंवार लावून धरली आहे, सगळे सोयऱ्याची मागणी केलेली आहे, म्हणून हे करत असतील असा माझा एक अंदाज आहे. त्यानंतर जी ओबीसीमध्ये मागणी केली ही मुद्दामून घुसखोरी केली नसून ती सर्व पुराव्यानिशी केलेली आहे. सर्व कुणबी नोंदी आम्ही सापडलेल्या आहेत सर्वांच्या म्हणून. आणि कुणबी आम्ही मराठा समाज हा शेती व्यवसाय करतो आणि ओबीसी प्रवर्गामध्ये शेती करणारा व्यवसाय येतो, म्हणून आम्ही ओबीसीमध्ये आरक्षण मागितलेलं आहे. ही सर्वांना अगोदर सांगतो मी. त्यानंतर म्हणजे आम्ही मुद्दामून काहीतरी घुसखोरी केलेली नाही हे लक्षात घ्या. आणि आमचा कोणत्याही समाजाला विरोध मागही नव्हता आणि आत्ता पण नाही हे लक्षात घ्या. कारण सर्व समाजाला आरक्षण दिले तरी आम्ही विरोध केला नव्हता. आम्ही बोललो पण नाही की या समाजाला आरक्षण दिलं असं आम्ही कुणी बोललो पण नाही. फक्त आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम राहिलो आणि इथपर्यंत आमचा लढा 70 वर्षापासून आमच्या समाजावरती अन्याय होत आहे. आमच्या समाजाला आज कित्येक मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहे, तरी आम्ही हा प्रामाणिकपणे लढा लढत आहोत. पण आमच्या विरोधात कोणतरी हे षडयंत्र रचवत आहे, मुद्दामून जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचत आहे. पण तुम्हाला मी एवढंच सांगतो की आम्ही मराठा समाज हा शांत बसणार नाही, कारण तुम्ही जरांगे पाटील वारंवार माफ करतायत म्हणून तुम्ही याचा फायदा घेत आहेत. पण मराठा समाज हा आम्ही शांत बसणार नाही. ह्यावरती आम्ही सर्व मराठा समाजाने चौकशी केली पाहिजे. ह्याच्यावरती सर्व मुळ्या जाळासहित सर्व ह्याची चौकशी करून ह्याच्या पाठीमागे कुणाचा हात आहे हे सर्वांनी चौकशी केली पाहिजे. ही सर्वांना मराठा समाजाला विनंती आहे. आणि त्यानंतर कोण करू शकतं तर हे सरकार पण करू शकतं. सरकार का करू शकतं? तर जरांगे पाटील हे आता माघार घ्यायला तयारच नाहीत. आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटील मागं सरकणारच नाही. त्याच्यामुळं एक तर जरांगे पाटील मॅनेज व्हायला तयार नाही. त्यानंतर मराठा समाज हा सरकारचा आता ऐकायला तयार नाही, फक्त ऐकतो ते म्हणजे फक्त जरांगे पाटलांचं ऐकतो. म्हणून हे सरकार पण करू शकतं. कारण जर आपण आता 4-5 दिवस तर सलगच आपण काय घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये सर्व जर आपण पाहिल्या तर ह्याच्यावरती आपण अंदाज लावू शकतो. त्यानंतर एक महिन्यापासून पण घटना घडतायत वारंवार. हे सर्व आता महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं पूर्ण बिघाड झालेला आहे. कारण महाराष्ट्राचा हा बिहार बनलेला आहे. कारण कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचं महाराष्ट्रामध्ये आता पालन कोणी करत नाही. कारण कायदा सुव्यवस्थेचं आता कुणीही पाळायला तयार नाही. कारण काय घटना घडतायत, आज जनतेला एवढं भय निर्माण झालं आहे, कारण मोकळ्या मनाने हा वावरू शकत सुद्धा जनता नाही. कारण कोणी कुणाचा घात कधी करेल ह्याची सुद्धा जनतेला भीती आहे. कारण कायदा सुव्यवस्थाचा आता पूर्ण बिघाड झालेला आहे. हे सर्व जर आपण पाहिलं तर हे सरकार पण करू शकतं. पण हे सर्वांना मी सांगणं आहे की जरी तुमचा हा विरोध असला, मराठा समाजाचा विरोध नाही आहे, ओबीसी बांधवांना नाही आणि कोणत्याच समाजाला नाही, हे लक्षात घ्या. पण तुम्ही जर विरोध करायचा म्हणून असा जर प्रयत्न करत असाल तर आम्ही मराठा समाज शांत बसणार नाही. कारण जरांगे पाटील हे ज्यांना कोणत्यावरती टीका करतात ते कोणाला करतात, जे मराठा समाजाच्या आरक्षणाचा आडवा येईल. त्यानंतर मुद्दामून कोणाला करत नाही, तर ते जरांगे मराठा समाजाच्या विरोधात जे बोलतात त्यांच्यावरतीच जरांगे पाटील उत्तर देतात आणि टीका करतात. त्यानंतर म्हणजे जरांगे पाटील हे फक्त जास्तीत जास्त छगन भुजबळांना उत्तर देतात. बाकीच्या कोणत्याही ओबीसी नेत्याला त्यांनी कितीही टीका केली तरी जरांगे पाटलांनी माझ्या तर निरीक्षणामध्ये आलं नाही की जरांगे पाटलांनी त्यांना उत्तर दिलं म्हणून. फक्त जास्तीत जास्त हे छगन भुजबळांना बोलतात, कारण छगन भुजबळ ही जरांगे पाटलांवरती तेवढीच टीका करतात, म्हणून जरांगे पाटील हे त्यांच्यावरती टीका करतात. पण मुद्दामून जरांगे पाटलांना असं कुणी षडयंत्र त्यांच्यावरती रचत असेल तर आम्ही शांत बसणार नाही, हे वारंवार सांगतोय. कारण आम्हीचा कोणत्याही समाजाला विरोध नाही आणि आम्ही कोणत्या समाजाला विरोध पण करत नाही. आमचा फक्त हा लढा प्रामाणिक आहे, कारण आम्ही कुणबी नोंदी सापडून आम्ही आरक्षण मिळवत आहोत. मुद्दामून म्हणजे कुणाला विरोध करून आम्ही आरक्षण मिळवत नाही, हे सर्वांनी अगोदर लक्षात घ्या. उगाच कोणीही गैरसमज करून गाव पातळीवर ते भांडण होईल असंही कुणी वागू नका, हे सर्व समाजाला विनंती करतोय. आणि असं कुणीही षडयंत्र रचू नका कोणतेही राजकारणी, कारण हे जे काही ओबीसी नेते आहेत ते फक्त आपलं पोळी भाजवण्यासाठी आपलं राजकारण करून आपला पक्ष काढून आपल्याला मतं मिळवण्याचा हा प्रयत्न चालू आहे. आणि आपल्या मराठा समाज असेल ओबीसी बांधवामध्ये वाद निर्माण करून आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न चालू आहे. आपल्याला एकत्र हे राहून देणार नाही, आपल्याला हे मैत्रीचे नाते सुद्धा तुटवतील, कारण हे फक्त राजकारणासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक सभेमध्ये हे बोलतात की आपल्याला पक्ष काढायचा, आपल्याला 2024 मध्ये कसलं झालं तरी छगन भुजबळांना मुख्यमंत्री करायचे, काहीतरी त्यांना करायचंय असं बोललं जातंय. त्यामुळं ओबीसी बांधवांनी जागे व्हायला, तुम्ही जागे व्हायला पाहिजे, कारण हे फक्त राजकारणासाठी चालू आहे. तर धनगर समाजाची सुद्धा आज मागणी हे करत नाही आहेत, कारण तुम्ही जर प्रत्येक सभेमध्ये फक्त दुसरंच बोलतात, काहीतरी आपल्याला पक्ष काढायचा आहे, काय करायचं असं बोलतात, पण अद्याप धनगर समाजाच्या मागणीवरती कोणीही बोलत नाही जास्त. तर बोलतायत फक्त काहीतरी टीका करतायत, काहीतरी करतायत. पण एवढं मी सर्वांना विनंती करतोय की जरी आम्ही आरक्षणाची लढाई लढत असलो, पण आमचा कोणत्याही समाजाला विरोध नाही, हे सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि मराठा समाजाला विनंती आहे, सर्वांनी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, कारण आपले सगळे सोयरीची मागणी ही 16 तारखेनंतर अंमलबजावणी होणार आहे. त्यासाठी आता जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. पण कारण हा 9 तारखेपासूनच सुरू हालचाली काही करण्यासाठी हा वायदा केला होता, पण अद्याप सरकारने काही हालचाली केलेल्या नाही, म्हणून हे जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. पण आता कुणबी प्रमाणपत्र प्रत्येकाला मिळणार आहे हे लक्षात घ्या, कारण कुणबी नोंदी ज्यांना सापडल्या त्यांना मिळालेलं आहे. फक्त आता ज्यांना कुणबी नोंदी नाही त्यांची पण लवकरच मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी शांत राहून जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, कारण जरांगे पाटलांची शरीर साथ देत नसतानाही जरांगे पाटील आज उपोषणाला बसलेले आहेत. फक्त ते मराठा समाजासाठी त्यांची तळमळ आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ते आज उपोषणाला बसलेले आहेत. उगाच तुम्ही काहीतरी गैरसमज पसरून उगाच काही बोलू नका की आम्हाला आरक्षण मिळलं नाही, असं कुणीही बोलू नका. मी सर्व मराठा समाजाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.